इतकी मालवणी येणार नाही
माका काय इतकी येणार नाही मालवणी.
माका काही. सो हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा Yashaswin Vlogger या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूपच स्वागत आहे. सो इल्लय मी माझ्या गावात, इल्लय मी माझ्या
गो गो काय बोलतोस काय तू? असा नाही असा इलय मी माझ्या गावाक <laughs> कोकणात माऊलीच्या जत्रेक.
नाही हां. सो इलय मी माझ्या गावात, इलय मी माझ्या कोकणात, इलय मी माझ्या जत्रेक.
<laughs> काय बोलतोस काय?
म्हाका मालवणी येणार नाही, इतकी मालवणी मला अजिबात येत नाही. हे फक्त आईच्या आग्रहा खातर म्हणून व्हिडिओची सुरुवात करायची होती, म्हणून मी सुरुवात मालवणीपासून केलेली आहे.
काय?
सो welcome back friends, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा Yashaswin Vlogger या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज पुन्हा आलेली आहे सिद्धी गेस्ट हाऊस ऑफिसमध्ये. सिद्धी गेस्ट हाऊसला बेसिकली माझा हॉलिडे जो कोकणातला माझा स्टे असतो एन्जॉय करायला. रिझन याचं सगळ्यात महत्त्वाचं असतं की माझ्या गावाला म्हणजे पाटाला माझी जत्रा असते आणि वर्षातनं एकदा जी जत्रा खूप सुंदर अशी जत्रा असते, जिचे व्हिडिओ जत्रेचे म्हणा मी माझ्या ऑलरेडी चॅनलला अपलोड केलेलेच आहे. त्याचप्रमाणे सिद्धी गेस्ट हाऊसचा सुद्धा व्हिडिओ मी सुंदर असा गेस्ट हाऊस आणि हॉलिडे स्टे आहे ज्याचासुद्धा मी डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. सो अगेन इथे आता नवीन नवीन काय अपडेट्स झाल्यात त्या तर मी तुम्हाला व्हिडिओमधनं सांगणारच आहे, पण आजपासूनचे होणारे सगळे जे पुढचे व्हिडिओ आहेत ते थोडेसे आपले जत्रेचे असणार आहेत. आणि हा स्पेशली व्हिडिओ मी तुम्हा आम्हा सगळ्या कोकणवासियांसाठी आणि आपले माझ्या मुंबईचे आणि मुंबई बाहेरचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी बनवत आहे. कारण की त्या तो जो सिद्धी गेस्ट हाऊसचा जो मी व्हिडिओ बनवला त्याला तुफान तुम्ही सगळ्यांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर यावेळचा व्हिडिओ आहे की या सिद्धी गेस्ट हाऊसपासनं कुठली कुठली आजूबाजूची जी ठिकाणं आहेत कोकणातली पाहण्यासाठी, जी प्रेक्षणीय ठिकाणं आहेत, जसं की टेम्पल कुठलं जवळ आहे, किती किलोमीटरवरती आहे, तुम्ही गाडीने तिथपर्यंत कसं पोहोचू शकता. मोस्टली मी प्रायव्हेट व्हेकलच बघते, सो प्रायव्हेट व्हेकलनं तो अंतर कित कुठपर्यंत आहे, तो अशी आजूबाजूची सगळी ठिकाणं आपल्या व्हिडिओमध्ये मी आज छानपैकी घेणार आहे. व्हिडिओ थोडा डिटेलमध्ये होईल, थोडा बोलका होईल, कारण की कमेंट्समध्ये मला खूप जण सांगतात ती सतत सांगत असते, याच्यासाठी सांगत असते की तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन मिळायला पाहिजे, हाच उद्देश होतो. उगाच ते काहीतरी व्हिडिओच्या मध्ये म्युझिक घालवायचं आणि व्हिडिओचे व्ह्यू वाढवायचे म्हणून मी व्हिडिओ करत नाही. हे पुन्हा पुन्हा तुम्हाला सगळ्यांना सांगते, व्हिडिओ थोडा मोठा होईल पण डिटेलमध्ये व्हिडिओ होईल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी माझ्या पाटाच्या जत्रेला जाणार आहे आणि तिथून एक एक आपण प्रवास आपला छानपैकी असा उलगडत जाऊया. तर सुरुवात करूया. कोयनापासून निघालेली पुढे जनशताब्दीची तीस लोकल मी पकडली होती आणि इथे माझ्या सगळ्या अशा लाडक्या मैत्रिणी माझी वाट पाहतात. ते सगळ्या इथे मांजरी आहेत, तुम्हाला माहिती आहे माझं मांजर प्रेम किती आहे ते. सो स्ट्रे कॅट, डॉग आणि मांजर, आणि माझी ती नेहमीची लाडकी माझी फ्रेंड ती बरोबर येते आणि ती तशी बघा खाली बसलेली आहे माझी मांजर, ती दरवेळेला येते मी येते तेव्हा.
सो आज आपल्या ठाकूर काकांनी आपल्या आपल्यासाठी छान असा संध्याकाळचा असा नाश्ता असा पाठवलेला आहे.
दिवाळीचा नाश्ता नाही, दिवाळीचा फराळ.
<laughs> सो फराळामध्ये काकांनी करंजा, चिवडा आणि त्याचप्रमाणे चहा आणलेला आहे, लाडू पण आहेत.
लाडू,
सो असं सगळं आहे आपल्याकडे.
बेसनचे लाडू आहेत.
सो असं छान असं इथे मस्त ब्रेकफास्ट असतो संध्याकाळचा, रात्रीचं जेवण पण सुंदर असं असतं.
वा,
तुम्हाला मी हळूहळू सगळे डिटेल्स व्हिडिओ जसं जसा पुढे जाईल तसे देईनच, तर बघून घ्या. ए चिंगू, मोठी झाली तू, एवढी मोठी झाली.
ए मला काय बबी, मला काय
इकडे ये, मी घेतला तो. हो पिल्लू,
हं?
एवढी मोठी झाली तू. अ ये इकडे,
हा माझा चहा घेतला. ठीक आहे.
इकडे येतो. आणि या मावशीकडनं आम्हाला नेहमी छान अशी अशी माळ मावशी आमच्या माऊलीसाठी अशी बनवून देते. मावशी ओटी कशी दिलीस?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस ला आहे ना ही ओटी? सो या ओटीमध्ये असं सगळं असतं. ओके. आणि एक वेणी घ्यायची असेल तर
जाऊ दे हो.
एक वेणी घ्यायची असेल तर कशी आहे? तीस रुपये. आणि ही वेणी आता कशी दिलीस तू आम्हाला?
पंचवीस.
पंचवीस ने दिली. सो लॉटमध्ये घेतलात तर अशी मावशी छान वेणी बनवते. पण आला तर या मावशीला भेटा. मावशी हे एक घेतलं तर कसं आहे?
वीस रुपये.
तीस रुपयाला आहे ना? आणि आपला एक नारळ वीस रुपये.
वीस रुपये.
आणि आपल्या उदबत्तीचं हे
दहा रुपये, पन्नास, पाच रुपये.
पाच रुपये आहे. सो आजचं असं निमित्त साधून फ्रेंड्स मी म्हणजे आलेली आहे माझ्या माऊलीच्या जत्रेला. माऊलीची जत्रा खूप डिटेलमध्ये मी कव्हर करते आपल्या चॅनलला. संध्याकाळी रात्री आम्ही येणारच आहोत. सो रात्री तुम्हाला मस्त इथे काही काही अशी छान अशी जत्रेमध्ये कशी गर्दी अशी जमलेली असते, सगळे अशी शॉप्स असे मस्तपैकी असे असतात. सगळं मस्त आपण आता करू. ठीक आहे,
बरं आहेस ना?
हो, तुम्ही बरे ना?
बरे.
ठीक आहे.
आई आंब्याकडे आंबे मामा थंड वातावरण मजा वाटत तुला भेटते ते ठेवलेले असतात ती मागण्यावरून दे. लवण असत, सातेरी असत, येतो असत, तरतो देव असत, ग्रामदेव असत, माऊली पंचायत पाठ असत, गाव तुझ्या काढलेले असत ते दूर केला किंवा भेटे तेही ठेवलेले असते मागण्यावरून दे.
ए एअरपोर्ट आहे ना रे हा रोड सुधीर?
एअरपोर्ट
हे एअरपोर्ट आहे ना आपल्या पाटाच्या माऊलीपासून किती अंतरावरती आहे एअरपोर्ट? पाच काय पाच किलोमीटर वरती आहे ना?
पाच किलोमीटर, पाच आणि सात
सात आठ किलोमीटर पर्यंत आहे ना?
पाच पाच पाटापासून बघलं पाच किलोमीटर आणि
हा ओके, ठीक आहे, ओके. आणि आता आपण भराडीला चाललोय बरोबर?
आता चाललो आपण भराडी.
हा. आणि आता तिथे जायला आपल्याला साधारण किती वेळ लागेल?
पण एक तासभर आपण साधारणपणे आता पकडून चाललो. ठीक आहे, ओके. सो येस फ्रेंड्स, माझा असा कोकणामध्ये असलेला सुंदर असा प्रवास आता सुरू झालेला आहे. अ, तुम्ही मला दरवेळेला विचारता की अ, सिद्धी गेस्ट हाऊसपासनं मी आता कुठला कुठला प्रवासाला सुरुवात करते, आजूबाजूला काय आहे, तर अ, छानपैकी असं मी तुम्हाला दाखवते. माझा प्रवास कोकणातला सुरू आहे. तर सगळ्यात पहिलं मी आलेली आहे अ, देवी भराडी आई मंदिर अ, इथे आहे. सो हे आपल्या पाटापासून, म्हणजे माझ्या पाटाची जी माऊलीची जत्रा आहे, अ, देवी आहे, तिथून हे भराडीचं हे जे आपल्या आईचं माऊलीचं जे मंदिर आहे ते एक्झॅक्टली एक तासावरती आहे. म्हणजे बाय कार आहे. ऑफकोर्स कार कुठली घ्यायची, कार रेंटल म्हणजे कसं जायचं, बाय रोड तुम्हाला ते सगळे जेवढे काही डिटेल्स वगैरे आहेत ते मी तुम्हाला अ, पूर्णपणे आपल्या व्हिडिओच्या मध्ये तर दाखवणारच आहे. शिवाय मध्ये मध्ये पण डिस्प्लेमध्ये तुम्हाला दिसतील, तर तुम्ही कार रेंटलने पण जाऊ शकता. सो आपलं पहिलं हे जे मंदिर आहे ते भराडी आईचं मंदिर आहे. खूप सुंदर असं अप्रतिम असं मंदिर आहे भराडी आईचं. इथे आपली फेब्रुवारीमध्ये भराडी आईची जत्रा पण भरते. सो आजूबाजूचा असा परिसर पण तुम्ही हा सुंदर असा पाहू शकता. छान असं मंदिर असं आहे. सो या प्लीज व्हिजिट करा या मंदिराला, अतिशय सुंदर आहेत. आपल्या कम्युनिटीच्या पोस्टमध्ये मी छान छान असे वेगवेगळ्या प्रकारचे फोटो पण टाकलेले आहेत. आणि अ, अ, आपली जी आपली भराडी आईचं हे जे मंदिर आहे तिथूनच आपला मालवणचा किल्ला पण खूप जवळ आहे. ॲक्च्युली वेळेअभावी मला तो कव्हर नाही करता आला. अ, मी पुन्हा एकदा मालवणच्या म्हणजे अ, कोकणातल्या व्हिजिटला येणार आहे, त्यावेळेला हा पूर्णपणे मालवणचा किल्ला परत एकदा कव्हर करीनच. सो अशा प्रकारे आहेत आजूबाजूची मंदिरं मी कव्हर करण्याचा शक्य होईल तितकं आणि तुम्हाला शक्य होईल तितकी अशी इन्फॉर्मेशन सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन. खाऊ का? ए बाय बाय बाय, खाऊ का? हम्म. ये ना. हम्म, खाल्लं. हम्म. मालवणमध्ये एंट्री करताना देऊळवाडा म्हणून आहे. तुम्हाला मी अजून इकडे बोर्ड पण दाखवते. हे सो असं सो इथे आलात, पिसावा म्हणून हॉटेल आहे. स्पेशली व्हेज आणि नॉनव्हेजसाठी खूप प्रसिद्ध असं हॉटेल आहे. आज माझा गुरुवार आहे म्हणून मी व्हेजच थाळी तुम्हाला दाखवते, बट अदरवाईज इथे स्पेशल कोंबडी वडे सुंदर असे मिळतात आणि अ, मालवणी जेवणासाठी प्रसिद्ध असलेलं असं हे हॉटेल आहे. मी तुम्हाला अशी थाळी पण दाखवते की थाळीमध्ये काय काय येतं. व्हेज आणि नॉनव्हेज थाळी मी तुम्हाला दाखवते. इथे मस्त अशी बसायची छान अशी व्यवस्था अशी केलेली आहे. सो आम्ही इथे आलेलो आहोत. सो बघा, मध्ये आलेलो आहोत विसावमध्ये. तिथे तुम्हाला छानपैकी असा पापड, दोन रोटी, दही, लोणचं, then तुम्हाला सोलकढी, डाळ, बटाट्याची भाजी आणि एक मिनिट हा, मी तुम्हाला सांगते. वाव, चवळीची ही छानपैकी आमटी आहे.
सो असं सुंदर असं तुम्हाला व्हेज थाळी सुंदर अशी तुम्हाला मिळते. छान असं तुम्हाला ही अशी व्हेज थाळी अशी खायला मिळते. सो नक्की एन्जॉय करा हे जेवण.